आता आम्ही मोर्चाचं पहिल्यांदा बघितलं 4 दिवसात, आता गुन्हे दाखल होतील.
लवकरच गुन्हा दाखल करणार आहे.
आम्ही काय थांबलो बिमलो किंवा त्याची बाजू घ्यायला नाही गेलो. त्याने काय पाकिट बिकीट नाही पाठवलं बाबा रे, त्यामुळे थांबलं नाही कोण.
बापू, शासनाला काही इशारा?
त्याच्या विरुद्ध गुन्हा होणारच.
देशाच्या इतर राज्यामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, तर तुम्ही इकडे करणार आहे काय?
साताऱ्यात झाले नाहीत, कारण आम्ही मोर्चात अडकलो होतो. मोर्चात बाहेर पडलो की आता गुन्हे दाखल करतो.
इतर राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये सनातनी वृत्तीचं, ब्राह्मणी वृत्तीचं, मनुवादी वृत्तीचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्र राज्यात गुन्हे दाखल झाले नाही, तर आम्ही गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज बापू 40 वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व करणारे बापूसारखी व्यक्ती जर सगळ्यांना एक संघ राहा, वोट विकू नका म्हणून जर आवाज येत असेल तर जीवनातल्या शेवटच्या श्वासापर्यंत सत्ता परिवर्तन करण्यासाठी इथला आंबेडकर अनुयायी प्रत्येक जण बापूच्या पाठीमागं उभा राहील. भाजप प्रणित, RSS प्रणित मनुवादी सरकार पलटी केल्याशिवाय आंबेडकरवादी स्वस्थ बसणार नाही. त्याच वेळेला या बुटाची किंमत आम्ही त्यांना दाखवून देऊ.
या मोर्चाद्वारे काय इशारा दिलाय? इशारा काय दिलाय?
या मोर्चाने हाच इशारा दिलाय, निषेध होणार आहे, पत्र जाणार आहे, उत्तर येणार आहे, कारवाई होईल. पण आता आम्ही ठरवलंय बूट का गेला, त्याच्या मुळाशी जाऊन काम सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे? मुळात जाऊन काम करा. बूट का गेला? जर मुळातच जाऊन काम केलं आणि मुळात औषध देऊन जर झाड रिपेअर केलं तर झाडाला पानं चांगली येतील, झाडाला फुलं चांगली येतील, झाडाला फुलं चांगली येतील.
जखम मांडीला आणि औषध शेंडीला इथनं पुढं लावलं जाणार नाही. सत्ता हातात घेण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील आणि त्यासाठी आंबेडकर अनुयायी एका जीवाने एकत्र आलेला आहे.
ओके.